सर्वात मोठी बातमी, सोलापुरातील तीन नेते Ajit Pawar गटाच्या गळाला लागले आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला हा मोठा फटका आहे. सोलापुरातील तीन माजी नगरसेवकांनी आपल्या राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापूर महापालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी गटनेते तौफिक शेख, माजी नगरसेवक गणेश पुजारी यांचा Ajit Pawar गटात प्रवेश निश्चित झाला आहे. या सर्वांनी नुकतीच मुंबई येथे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेत प्रवेशासंदर्भात चर्चा केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे. या महिनाअखेरीस उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत सोलापुरात हा पक्षप्रवेश सोहळा पडणार पार असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राष्ट्रवादीत बंड केले. त्यांच्यासोबत चव्वेचाळीस आमदार आले आणि अजितदादा गटाने सत्तेत सहभाग घेतला. त्यामुळे अजितदादा गटात मोठी इनकमिंग होईल सुरू आहे. यातच आनंद चंदनशिवे आणि गणेश पुजारी यांनी दोन हजार एकोणीसच्या पालिका निवडणुकीत बसपाकडून निवडणूक लढवली होती. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. तर तौफिक शेख यांनी एमआयएमकडून पालिका निवडणूक लढवलेली होती. याच्या प्रवेशाने अजितदादा गटाचं ताकद वाढल्याचे बोलले जात आहे.